खारघरमध्ये राष्ट्रीय वारकरी अखंड हरिनाम सप्ताह,देशभरातून हजारो वारकऱ्यांचा सहभाग. पनवेल तालुक्यातील खारघर येथे 4 ते 12 फेब्रुवारी या दरम्यान संत शिरोमणी श्री निवृत्ती महाराज जन्म सप्तशतकोत्तरी सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त राष्ट्रीय वारकरी अखंड हरिनाम सप्ताह तसेच श्रीमद भागवत कथा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आठवडाभराच्या या सोहळ्यासाठी देशातील 3 पीठांचे आचार्य, शंकराचार्य, संतांचे वंशज, वारकरी संस्थांचे पदाधिकारी, ज्येष्ठ कीर्तनकार, वारकऱ्यांसह राज्यातून हजारो भाविक उपस्थित आहेत. या कार्यक्रमादरम्यान अखंड हरिनाम सप्ताह सुरू राहणार आहे. पहाटे 4 ते सकाळी 10 या वेळेत काकड आरती, हरिकीर्तन, 5000 ज्ञानेश्वरी वाचक, टाळकरी, 3000 मृदुंग वादक आणि हजारो श्रोतवृंद उपस्थित राहून भक्तिभावाने प्रार्थना करत आहे. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.